तर नमस्कार मित्रांनो, आज आहे बघा नागपंचमी. तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. अ नाना, तर आज आपल्याला दोन तीन पंप औषध मारायचंय. ही मका आहे, मका कुठे जाते? ती मका आहे ना पडेल? हा पडेल मका आहे बघा. ही बाजरी या, त्यात ती काय तीन वापर, त्यात तीन पंप मारून घ्यायचं तेवढं पटक्यानं. तर माझं काम असं आहे, ह्या पंपानं मी औषध मारणार आहे. तात्या मला पाणी काढून देणार का तू?
चेन लावली नाही ठेव ना. पळत पळत लाव.
चेन लाव, चेन लाव. चेव अरे नाही, तू चेन कोण बघणार?
पळत
तू काय गावात काढते ना? ही बघ गावात काढणार आहे ही. तू मला पाणी काढून दे, ओके?
हो.
तर आजचा कार्यक्रम बघा असा आहे, सगळ्यांनी मिळून काम करायचं असं नियोजन आहे. हा येतंय का खुरपाय बाय तुला? हा कोण शिकवलं खुरपाय? मम्मीनं शिकवलं होय. तर आपल्याला बाबांनू हे औषध आणलंय, हे ह्या बादलीत मिक्स करायचे, म्हणजे ह्या बादलीत तयार करायचे. तर त्या घे बादलीवरून पटक्यानं.
मला नाही निघायची.
मग पंप मार, औषध मार आपलं. तू
मग तू काय करतो? अं, मी औषध मारल्यावर मला काय काम?
तो औषधच मार फक्त. तर आता काम आम्ही एक्सचेंज केले ती, मी विहिरीतनं पाणी बाहेर काढणार आहे. तात्या तुला औषध मारायचं म्हण ना?
ओके जमल.
तात्या औषध मारणार आहे आणि मी घास एक काढणार आहे आणि बाहेर नेणार आहे. तर आम्ही काम आता एक्सचेंज केले ती. तात्या व्यवस्थित मारायचं औषध हा.
हो.
तर ही बाटली बघा फोडली मी, दगडानं तोडली, इथं कापलं असं. आता औषध बिवषध गेलो तर मारायचो मी.
तीन पप्प म्हणायच्यात. नाही नाही.
तर आता आपल्याला बघा ही किंवा अर्धा पुडा आणि ही अख्खी बाटली त्यात कालवायची बादलीत.
बचाला बचाला बचाला.
ते टाकायची. तर आता पंप बनवायचं चाललंय बरं का. देऊ का उचलून?
दे ना. आता कबड्डी बघायला जायचंय बारा वाजता आता.
थांब. आता मी बरं चांगल्या वाणी औषध मारत होतो, पण तात्याला लय मस्ती, त्याच्यामुळे म्हणला मी औषध मारतो, घास काढतो आणि बाहेर काढ वाहून. तर आता मी घास काढणार आहे. तात्याकडे दाखव.
नमस्कार खालची.
तात्या आता औषध मारणार आहे आपला, आणि व्यवस्थित दमादमान मारा.
ते
मला तर काय विश्वास नाही बरं काय नीट मारेल औषध म्हणून. मारशील का रे? तात्या गावातच जाळ नाही तर मका जाळून ठेवशील. तसं नाही काय विषय, मग कवलंच औषध आहे, व्यवस्थित मार रे बाबा. बरं मी आता घास काढतो.
हे चिवचं बघ बाबा काय.
तर भावांनो उद्या हाय बार, आणि उद्या काय आपल्याला रानात यायला जमणार नाही, त्याच्यामुळं आजच आपल्याला गुरांना खायला नेऊन टाकलं पाहिजे. तेव्हा आता सेटअप लावून घेतो, मोबाईल इथे ठेवतो आणि तिथनं सुरुवात करतो. तर आता बघा भावांनो एवढा आपण घास काढलाय आणि मोठी गाडी आणली त्यामुळे जाईल सगळा घास. शिव झालं का तुझं? किती झाले?
मग कर पटकन गोळा, चल पटाक दिशा. तात्या झालं का? ये लवकर मग झालं असलं तर. तर भावांनो सगळ्यांनी जिथले तिथं कामं केले ती. तर बाबांनो आता हे सगळं बांधून घेतो. तर भावांनो उद्याची मी पूर्वतयारी केली या. आता उद्या काय बार असल्यामुळे मी रानात फिरकत नसतोय, आजच काय असेल ते सगळं ओके मध्ये केलंय. तर भावांनो आता सध्या तर काय व्यायाम बियाम सगळं बंद आहे, पण आता हे नुसतं घास आणले ना बाबा, बिस्किट वीस दिसते ती बिस्किट. आता सध्या तर खाली फॅट आलंय बरं का ही, पण हळूहळू वर्कआउट चालू केल्यावर सगळं ती घालवणार आहे, करणार आहे लवकरच वर्क व्यायाम बी चालू. आता येताना गाडी तू घेतली या, आता मला घेऊ दे.
मला ओरडू दे की.
बरोबर बरं का, बघू मी बी शिकतोय गाडी, मला बी काय नीट येत नाही आता पडेल सर. आता गिअर टाकला बरं का, पहिला गिअर टाकला. मम्मी पोळ्या बिळ्या झाल्यात का? इकडं आयचं काय चाललंय?
ताट दोन तीन ताट.
आणि निवत बिवत दाखवलाय का?
नाही, निवदच काढून ठेवायचं, तुम्हाला भुका लागली तुझ्या.
बरं असू दे, घे चल पाय याच्यावर जा ना ताट, मी चक्कर येऊन पडेल आता. काय म्हणते मम्मी?
पोळी कशी ठेवते बघ, फुगली आता, भूक लई लागली.
आता त्याचा काय उपयोग फुगलेल्या पोळीचा, तेल लावले त्याला खंडीभर.
खायला.
मला बिना तेलाची दे, मला फुगलेली नसली तरी चालेल पण बिना तेलाची बनव. तिचं घेतलंय बिना तेलाची फुगवून दाखव मग मला,
हो बघ. बरं दाखवते.
आहे आहे.
आणि मला बिना तेलाची बनव. बाबा नो जेवायच्या आधी हातपाय धुतो, कारण कसं औषधात हातपाय सगळे भरले तर औषधात हात घातले तर त्यात मला इथं कापलं या, त्यात औषध गेलंय, भ्या वाटतंय घातली काय होऊ नाही. की या आमच्याकडे पोळ्या खायला, आम्हाला तुमच्याकडे बोलवा कावा तरी पोळ्या खायला. झालंय का मम्मी? मम्मी हो झालंय का? किती वेळ लागेल आता? बरं का काला गेलाय दे तुझ्यानं काय बी.
तरी नको.
हम्म नको. नमस्ते, या गोष्टी भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.